आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. महेंद्र गाडे यांचा पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा. आदरणीय कवाडे सर, आपणास सप्रेम जय भीम. गेली 15 वर्षापासून मी आपल्या पक्षामध्ये एकनिष्ठपणे काम केले. सांगली जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवला. पक्ष वाढवताना अनेक संकटे, अडचणीला सामोरे जावे लागले, तरी मी कधी डगमगलो नाही. जनतेच्या प्रश्नावर अनेकदा रस्त्यावर उतरून आंदोलन, मोर्चे, उपोषण करून जनसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला व पक्षाच्या माध्यमातून विविध महापुरुषांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या. पक्षाच्या वातावरण निर्मितीकरता मिरज रेल्वे स्टेशनवर संपर्क कार्यालय उद्घाटन, अनेक शाखेंची उद्घाटन, शहरातून मोटरसायकल रॅली, महाआरोग्य शिबिर, अन्नदान, विद्यार्थ्यांना शाळेतील लागणाऱ्या वस्तूंचे वाटप, खेळाडूंकरिता फुटबॉल स्पर्धा भरवल्या, निराधार लोकांना आधार देणे असे अनेक विविध उपक्रम राबवले. आपल्या पक्षाचा सदस्य असताना 2013 साली महानगरपालिकेची मी निवडणूक लढवली. ती सुद्धा पुरस्कृत सर्व धर्मातील महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्काराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील समाजसुधारकांना गेली 12 वर्षापासून तुमच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान व सत्कार केला आहे. हे सगळे आम्ही तुमच्या प्रेमापोटी केले. कोणतीच अपेक्षा आपल्याकडून केली नाही. परंतु गेले 2 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत आपली युती असून सत्तेत असताना सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये कोणताही विकास निधी आम्हाला मिळाला नाही व कोणत्याही शासकीय समितीवर जिल्ह्यातील एक सुद्धा कार्यकर्त्याला घेण्यात आले नाही व जसे म्हणावे तसे पक्षाचे आम्हाला पाठबळ मिळाले नाही. सर्व कार्यकर्त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून आपल्या पक्षामध्ये इमानदारीने काम केले, हे आपणास सुद्धा माहीत आहे. प्रत्येक वेळेला आम्हाला आत्ताच्या नेतृत्वाकडून कोणत्या तरी शासकीय समितीत समावेश करून घेऊ असे आश्वासन मिळत गेले, पण ते सत्यात उतरताना दिसले नाही. अनेक विधानसभेच्या व लोकसभेच्या अनेक निवडणुका अशाच गेल्या. मित्रपक्षाने आम्हाला विश्वासात घेतले नाही. आम्ही अनेक वेळा आपल्याकडे तक्रार करून सुद्धा त्याच्यावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे माझे जिल्ह्यातील सहकारी कार्यकर्ते नाराज झाले. तुमच्या विचाराला भारावून मी 15 वर्षे सतत काम केले होते, परंतु कार्यकर्त्यांना जगण्यासाठी साधन हवे हे आपणास माहीत आहे. बाबासाहेब म्हणायचे, उपाशीपोटी कार्यकर्ता कालांतराने लाचार होतो. तशी परिस्थिती माझ्या कार्यकर्त्यांवर आली आहे. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर व त्यांच्या अडचणींमुळे मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. तुम्ही माझे नेते म्हणून कायमचे आदर्श असाल. मी कायम आपला ऋणी आहे. आपला महेंद्र गाडे, असे त्यांनी विचार व्यक्त केले. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.